हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहता किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातमी. मातंग समाजाच्या अबकड आरक्षणासहित अनेक मागण्या महाराष्ट्र शासनाने मान्य न केल्याचा ठपका ठेवत व्हिडिओ क्लिप करून जलसमाधी घेतलेले संजय ताकतोडे यांच्यावर अखेर 60 तासानंतर अंत्यसंस्कार पार पडला. पालकमंत्री व जिल्हाधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर संजय ताकतोडे यांच्यावर गुरुवारी दिनांक 7 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता साळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे अंत्यसंस्कार करण्यात आला. जोपर्यंत संजय ताकतोडे यांनी केलेल्या मागण्या शासन मान्य करणार नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन चालूच ठेवण्याचा निर्धार करण्यात आला होता.
देत नसताना विरोधकांची शासनाकडे जबाबदारी, विरोधकांनी त्या जबाबदारीने या ठिकाणी या मागण्यांच्या संदर्भात आपली भूमिका मांडणं या ठिकाणी 4 दिवसामध्ये आवश्यक होतं. मात्र दुर्दैवाने एकाही विरोधी पक्षाने या मातंग समाजाच्या या मागण्यांसंदर्भात किंवा या बलिदानासंदर्भात आजपर्यंत आपलं मत व्यक्त केलेलं नाही. दुर्दैवाने या ठिकाणी समाज आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाज या ठिकाणी या भावनेने या ठिकाणी रस्त्यावर येण्याच्या प्रक्रियेमध्ये असताना आम्ही या ठिकाणी समाजाला शांत केलेले आहे. त्यांना या ठिकाणी संयमाची भूमिका घेण्याची आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांना, बाकीच्या इतर संघटनांना आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे. निश्चित आम्ही आज 4 वाजेपर्यंत या शासनाला विनंती करीत आहोत की 4 वाजेपर्यंत हा निर्णय जर घेतला नाही तर 4 नंतर मात्र या सर्व ज्या काही घटना या महाराष्ट्र राज्यामध्ये घडतील त्याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल.
खऱ्या अर्थानं ही अवहेलना त्या प्रेताची झालेली आहे, याचं भान आपण ठेवावं. आम्ही आमची सामाजिक भावना जागृत ठेवतोय. कधीही आम्ही समाजानं कधीही या पूर्वी मातंग समाजाच्या मागण्याच्या संदर्भात कायदा हातात घेतला नव्हता. या ठिकाणी आत्ता हे चालू असलेलं ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत आणि अंत्यविधीसाठी आम्ही या ठिकाणाहून संजय भाऊंना या ठिकाणी अमर रहेच्या घोषणा देत देत या ठिकाणी आपण अनंतात विलीन करणार आहोत. तत्पूर्वी उद्या तिसरी झाल्यानंतर परवाच्या पासून या आरक्षण क्रांती कलश यात्रेचं बीडच्या ज्या बिंदुसारा धरणामध्ये, ज्या पालीच्या तलावामध्ये भाऊनी बलिदान जल समाधी घेतली, त्याच धरणापासून राज्यामध्ये 5 विभागामध्ये कलश यात्रा फिरवणार आहोत आपण.
मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई प्रदेश आणि खानदेश या विभागामध्ये 5 प्रकारच्या 5 कलश यात्रा करून आपण या समाजाच्या वतीनं, संपूर्ण सकल मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी उर्वरित सरकारी नोकरी त्यांना मिळाली पाहिजे, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. मातंग समाजाच्या ज्या मागण्यासाठी त्या वीरानं बलिदान दिले त्या मागणीला न्याय देण्यासाठी आपण उद्यापासून तीव्र लढा आपण उभा करावा. आपण या ठिकाणी त्यांचा आद्यविधी झाल्यानंतर त्याचं बलिदान अजिबात विसरता कामा नये, नाहीतर आपल्याला माफी होणार नाही. आपण अजिबात त्या वीराचं बलिदान विसरून घरामध्ये राहू नका. उद्यापासून तीव्र असं आंदोलन आपण छेडूया. या ठिकाणी समारोप करण्यासाठी आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेबच येणार होते, परंतु 3 दिवसापासून तो माणूस या ठिकाणी आहे. रात्री रात्रभर या ठिकाणी बसून होता, जेवण नव्हतं, काय नाही, जसं या कुटुंबाप्रमाणेच तो या ठिकाणी आहे. त्यामुळं गेल्या 2 तासापासून त्यांना अत्यावस्थ वाटतंय, त्यांना भोवळ आलेले आहेत आणि आज आता त्यांना मेडिकलसाठी चेकअपसाठी केजला पाठवण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबत 4-5 कार्यकर्तेही गेलेले आहेत, त्यामुळं ते या ठिकाणी उपस्थित राहू शकलेले नाहीत. आपण सर्वांनी त्यांच्या आईचा, वडिलांचा, या सगळ्यांचा आता सध्या चाललेलं जे हालत आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे आंदोलन या ठिकाणी थांबवूया आणि उद्यापासून कलश यात्रा घेऊन नव्यानं आरक्षणाचा लढा, त्याला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहण्याचा लढा उद्यापासून आपण या शासनाच्या विरोधात, सरकारच्या विरोधात चालू करूया, एवढी विनंती मी आपल्याला करतो आणि सगळ्यांना नम्र आवाहन करतो, कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता आपण अंत्यविधीसाठी आता पुढे पुढे सरकूया. उर्वरित इथल्या प्रॉपरचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांनी अंत्यविधीसाठीचे सगळे प्रक्रिया पार कराव्यात असं मला वाटतंय आणि मी या ठिकाणी थांबतो.
परंतु पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर सदरील ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आला व अंत्यसंस्कार पार पडला. लेखी आश्वासनामध्ये मातंग समाजाच्या मागण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक घेण्यात येईल असे लेखी पत्र देण्यात आले. तसेच शासनातर्फे संजयच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत, आमदार संगीता ठोंबरे यांनी 1 लाख रुपयाची मदत देण्याचे जाहीर केले, तर गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठान यांच्यातर्फे 2 लाखाची मदत देण्याचे जाहीर केले गेले. मातंग समाजास अनुसूचित जाती प्रवर्गातील 13% आरक्षणापैकी लोकसंख्येच्या प्रमाणात अ ब क वर्गीकरण करून देण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यासाठी संजय ताकतोडे यांनी मंगळवार दिनांक 5 मार्च 2019 रोजी बिंदुसरा तलावामध्ये उडी घेऊन आत्महत्या केली होती. औरंगाबाद येथे उत्तरीय तपासणी केल्यानंतर रात्री 9 वाजता साळेगावामध्ये मृतदेह आणण्यात आला. संजय यांच्या कुटुंबियांना शासकीय मदत करा, घरच्यांना एकांना शासकीय नोकरी द्या, मुंबई विद्यापीठास अण्णाभाऊ साठे यांचे नाव द्या आदी मागण्यासाठी साळेगावामध्ये लहुजी सेनेच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. येथील आमदार संगीता ठोंबरे व भाजप नेते रमेश आडसकर यांनी मध्यस्थी करून संबंधितांना शांत करण्याचा प्रयत्न केला. तसेच पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याशी बातचीत करण्यात आली. पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या लेखी आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आला व अंत्यसंस्कार पार पडला. या प्रसंगी आमदार संगीता ठोंबरे, प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, श्री रमेश आडसकर, लहुजी सेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शहीद संजय भाऊ ताकतोडे यांना महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातून, तालुक्यातून व गावातून श्रद्धांजली वाहण्यात आली. ठिकठिकाणी संजय भाऊ अमर रहे च्या घोषणांनी शहर दणाणून गेली होती. तसेच शासनाच्या निषेधार्थ जोरात घोषणाबाजी करण्यात आली. महाराष्ट्रात ठिकठिकाणी रास्ता रोको, जेल भरो आंदोलने करून निषेध व्यक्त करण्यात आला. लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भाऊ कांबळे यांनी संजय भाऊच्या अंत्यविधीनंतर तिसऱ्या दिवसापासून आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला.
उद्या तिसरी झाल्यानंतर परवाच्या पासून या आरक्षण क्रांती कलश यात्रेचं बीडच्या ज्या बिंदुसारा धरणामध्ये, ज्या पालीच्या तलावामध्ये भाऊनी बलिदान जल समाधी घेतली, त्याच धरणापासून राज्यामध्ये 5 विभागामध्ये कलश यात्रा फिरवणार आहोत आपण. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई प्रदेश आणि खानदेश या विभागामध्ये 5 प्रकारचे 5 कलश यात्रा करून आपण या समाजाच्या वतीनं, संपूर्ण सकल मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी उर्वरित सरकारी नोकरी त्यांना मिळाली पाहिजे, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. मातंग समाजाच्या ज्या मागण्यासाठी त्या वीरानं बलिदान दिले त्या मागणीला न्याय देण्यासाठी आपण उद्यापासून तीव्र लढा आपण उभा करावा. आपण या ठिकाणी त्यांचा आद्यविधी झाल्यानंतर त्याचं बलिदान अजिबात विसरता कामा नये, नाहीतर आपल्याला माफी होणार नाही. आपण अजिबात त्या वीराचं बलिदान विसरून घरामध्ये राहू नका. उद्यापासून तीव्र असं आंदोलन आपण छेडूया. या.
परंतु या सरकारनं आणि या देवेंद्र फडणवीस सरकारनं, भाजप सरकारनं याची कुठलीही दखल आतापर्यंत घेतलेली नाही. मातंग समाजाला फक्त मतदानापुरतंच मतदानापुरता त्यांचा वापर करून घेतला जातो आणि इतर त्यांच्या मागण्या कुठल्या असतील किंवा त्यांचं आरक्षण असेल, त्यांचे शैक्षणिक कुठल्या समस्या असतील, त्यांचं शिष्यवृत्तीचे प्रॉब्लेम असतील, या कुठल्याही गोष्टीवर त्यांनी लक्ष न देता फक्त आणि फक्त मातंग समाजाचा वापर हा मतदानापुरता करून घेतला जातो. परंतु मला या ठिकाणी या रस्ता रोकोच्या माध्यमातून या सरकारला एवढंच सांगायचंय की मातंग समाज यापुढे संपूर्ण महाराष्ट्रातला मातंग समाज या ठिकाणी एकत्रित आलेला आहे आणि त्याची एक वज्रमुठी या महाराष्ट्रात तयार झालेली आहे. आजपर्यंत जर आमच्या मागण्या आजपर्यंत आत्ता जर या सरकारनं लक्षात नाही घेतल्या आणि मान्य नाही केल्या तर आम्ही 2019ला त्यांच्या अवकात त्यांची जागा त्यांना दाखवून देऊ. आणि गेल्या 70 वर्षापासून भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून जेवढं मातंग समाजाचं या सरकारनं वाटोळं केलं नाही तेवढं आम्ही या 5 वर्षात या भाजप सरकारचं आणि या प्रस्थापित कोणतंही सरकार असू द्या त्यांचं वाटोळं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात kinwat today news. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा kinwat today news.